या डोशाकडे बघून वाटतंय का की हा आपण ज्वारीच्या पिठापासून केलाय? एवढा कुरकुरीत होतो ना. मुख्य म्हणजे यामध्ये आपण तांदूळच वापरत नाही, त्यामुळं तुम्हाला वजन कमी करायचं आहे आणि नाश्त्याचे वेगवेगळे पदार्थ शोधताय पण डोसे खूप आवडतात, तर आपण ज्वारीच्या पिठापासून सोडा इनो न वापरता नैसर्गिकरित्या पीठ तयार करून मस्त कुरकुरीत डोसे आणि आंबोळ्या करू शकतो. आणि हे चवीला डाळ तांदळाच्या डोशापेक्षा मस्त लागतात बरं का. दोन्ही रेसिपीज करायला सोप्या आहेत. चला करूया ज्वारीच्या पिठापासून नाश्त्याचे दोन प्रकार. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आपण ही जी वेट लॉससाठीची सिरीज चालू केली आहे ना, त्याच्या अजून एका एपिसोडमध्ये आपण एक मस्त पदार्थ बघणार आहोत. आज आपण ज्वारीचे असे नाश्त्याचे दोन प्रकार बघतोय जे करायला खूप सोपे आहेत आणि हे फक्त तुम्ही वेट लॉस म्हणून नाही बरं का, चवीला इतके मस्त लागतात, करायला सोपे, रोजच्या साहित्यात होणार आहेत ना, तुम्ही असेच करून खाल, इतके भारी लागतात. तर ही सिरीज तुम्हाला अशीच कंटिन्यू बघायची असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये #Sarita's Kitchen लिहायला विसरू नका. रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण ज्वारीच्या पिठापासून आंबोळी आणि डोसे कसे करायचे ते बघणार आहोत. तर इथं हे पीठ मी आधीच तयार करून घेतलंय. एवढी थंडी आहे पण हे पीठ बघा किती मस्त आंबलेलं आहे, छान फर्मेंट झालंय, हलकं फुलकं झालंय, कुठेही सोडा वगैरे वापरण्याची आपल्याला गरज नाही. नाहीतर मग ज्वारीचं पिठाचं काही करायचं म्हटलं की एकदम पातळ करून ते थोडेसे करपल्यासारखे होतात, ते छान लागतात, पण यापासून आपण एकदम नॅचरली आंबवलेल्या पद्धतीने छान डोसे आणि आंबोळी करू शकतो. तर हे बॅटर तयार करण्यासाठी साहित्य मी काय काय घेतलं होतं ते आधी सांगते. तर आपण घेतली 1 वाटी उडदाची डाळ, शक्यतो गोटा उडीद डाळ घ्या, आणि 3 वाट्या ज्वारीचं पीठ, सोबतच थोडेसे मेथीदाणे लागणार आहेत. आता यातलं पीठ आपण बाजूला ठेवायचं आणि उडदाची डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ चांगली स्वच्छ धुतली, यामध्ये आता मेथी दाणा घालायचा, पाणी घालायचं आणि 4 ते 5 तास डाळ कोमट पाण्यामध्ये भिजू द्यायची. एक 4-5 तासांनी डाळ मस्त भिजलेली आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि याला एकदम बारीक वाटायचं. थोडं जास्त पाणी घातलं तरी चालेल, कारण पुन्हा आपल्याला यामध्ये पीठ ॲड करायचं आहे. तर हे बघा, आपण सगळी डाळ वाटून एका मोठ्या भांड्यामध्ये काढली. आता यामध्ये हे जे पीठ आपण बाजूला ठेवलं होतं ते ज्वारीचं सगळं पीठ घालायचं आणि याला चांगलं फेटून घ्यायचं, चांगलं मिक्स करायचं, गरज लागेल तसं तसं पाणी घालायचं. तर हे बघा, याला मी पाणी घालून चांगलं मिक्स करून घेतलंय. या कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालं. याच्यानंतर मला पुढे वर 1 कप पाणी वापरावं लागलं. तर आपलं हे बॅटर तयार झालं. आता याच्यावर झाकून याला रात्रभर किंवा 8 ते 9 तासासाठी फर्मेंटेशनसाठी ठेवून द्यायचं.
तर 8 ते 9 तासांनी आपलं हे पीठ छान फर्मेंट झालेलं आहे. थंडीचे दिवस होते त्यामुळे मी फक्त काय केलं की पीठ थोडंसं उबदार राहावं म्हणून त्याला छान स्वेटर घातलं होतं. <laughs> म्हणजे मी खाली असं जाड असं एक सुतळीचं माझ्याकडे एक पोतं आहे त्याच्यावर ठेवलं आणि वरून मी स्वेटरच अंथरला होता जेणेकरून त्याला ऊब मिळेल आणि पीठ व्यवस्थित आंबलं जाईल. तर आपलं पीठ छान आंबलेलं आहे, तयार झालेलं आहे. यापासून आंबोळी आणि डोसे कसे करायचे ते बघूया. तर आता आपल्याला डोसे करायचे आहेत, त्यासाठी जेवढं लागणार आहे तेवढंच पीठ एका भांड्यात घेतलं. बाकीचं पीठ आपण झाकून हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवलं तरी पण 2 ते 3 दिवस टिकतं. पण फार वापरू नका कारण ज्वारी पटकन आंबते ना, जास्त आंबट होण्याची शक्यता असते. 2 दिवसात संपवायचं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि पाणी. तर मीठ आणि पाणी चांगलं मिसळलं आणि हे बघा अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. याचे डोसे करू. तर आता डोसा करण्यासाठी इथं मी हा भिडाचा डोसा तवा गरम करायला ठेवला आहे. मी नेहमी काय करते, आधी तेल पुसून घेते आणि मग गॅस चालू करते, म्हणजे अगदी नॉनस्टिकसारखा पहिला डोसासुद्धा न चिकटता छान तयार होतो. तर तेल मी आधीच लावलं होतं, फक्त पुन्हा थोडंसं तेल पुसून घेते. तर कांद्याचा जो बुडका असतो ना कापलेला, जो आपण टाकून देतो, त्यानेच मी तेल लावते. आता गॅस एकदम कमी करायचा आहे, तवा मध्यम गरम असावा, खूप नको कडकडीत किंवा कमी गरम नको. नेहमीप्रमाणे बॅटर सोडायचं आणि डोसा पसरायचा. छान झाला डोसा, बराच मोठा झाला माझ्याकडून. तर जेव्हा घरामध्ये आपण डोसे करतो आणि ते मोठे होतात ना, तर अगदी कडेपर्यंत आच पोहोचत नाही. तर मग अशा वेळी मी काय करते, गॅस मध्यमच ठेवायचा आणि असा सगळीकडनं तवा शिफ्ट करत करत कडेपर्यंत त्याला शेकून घ्यायचं. आता साधारण मिनिटभराने डोशाचा वरचा भाग सुकल्यासारखा झाला की कडेनी तेल सोडूया. डोशाच्या कडा ओला असताना तेल सोडायचं नाही, नाहीतर मग डोसा व्यवस्थित शेकला जात नाही. तेल सोडलं, आता गॅस मध्यम ठेवलाय, असं शिफ्ट करत करत आपण डोसा सगळीकडनं एकसारखा शेकून घेऊ. तर डोसा बघा छान शेकला गेलाय. 1-2 मिनिट लागले एक बाजू शेकण्यासाठी. कडा मोकळा करूया. मस्त डोसा निघाला ना. आपल्या तांदळापेक्षा ना ज्वारीचे डोसे खूप उत्तम निघतात बरं का. आणि हे बघा किती सुंदर शेकला गेला ना, मस्त, वा, येस. आणि हा खूप क्रिस्पी होतो. डोसा काढून घेऊ. मस्त झाला ना. असं जेव्हा आउटपुट भारी निघतो त्यावेळी किती आनंद होतो ना. तो खाण्यापेक्षा ना तो भारी झाला याचाच आनंद जास्त असतो. चला, हा डोसा तयार झालाय. आता यापासून आंबोळी म्हणजे उत्तप्पा कसा करायचा ते सांगते. आता आंबोळीसाठी बाउलमध्ये मिश्रण घेतलंय, त्यामध्ये घालूयात टोमॅटो. तुम्ही इथं ना गाजर कोबी पण किसून घालू शकता बरं का. कांदा, भरपूर कोथिंबीर घालायची, म्हणजे असं मस्त त्यात छान दिसते आणि चवीला पण मस्त लागते. हिरवी मिरची, मीठ आपण आधीच घातलंय कारण तेच बॅटर घेतलंय. थोडंसं पाणी घालते मी, कारण जरासं कांदा वगैरे पडला की आपल्याला थोडं पातळ लागतं. याला मिक्स करायचं. हे बघा इतपत पातळ केलेलं आहे. आणि याची आंबोळी करू. तव्याला तेल लावायचं, गॅस कमी करायचा, तवा मध्यम गरम पाहिजे आणि आंबोळी सोडायची.
आता गॅस मध्यम ठेवायचा आणि याला थोडंसं सुकेपर्यंत असंच सोडायचं. आता कडेने तेल सोडायचं किंवा तुम्ही तूप वापरू शकता. आणि हो, हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स यामध्ये वापरले जात नाहीत. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. आता आपण कडेने तेल सोडलं आहे, पण डोसा अजून खालच्या म्हणजे आंबोळी अजून खालच्या बाजूने पाहिजे तशी शेकली नाही. अजून एक मिनिटभरासाठी शेकून घ्या. मिनिटभराने कडा सोडवण्याचा प्रयत्न करू. हे बघा, कडा सुटतायत. आता वरून थोडंसं मी तेल टाकते आहे, जेणेकरून खालची बाजू पण छान शेकली जाईल आणि आंबोळी उलटून घेऊ. किती भारी शेकली आहे ना खालून. आता गॅस मध्यम करू आणि दुसरी बाजू पण मिनिटभरासाठी शेकून घेऊ. तर दुसरी बाजू पण आपण शेकून घेतली आहे आणि हे बघा किती भारी शेकला या बाजूनी पण. मला तर त्या डोशापेक्षा आंबोळीच भारी वाटते. याला पण काढून घेऊ. यालाही तुम्ही तूप लावून खाऊ शकता. वजन जरी कमी करायचं असलं ना तरीसुद्धा प्रमाणामध्ये कुठलंही फॅट घेतलं तरी पण त्याचे परिणाम वाईट होत नाहीत, तर चांगलेच होतात, फक्त ते प्रमाणात असावे. त्यामुळे अगदी एक अर्धा चमचा तूप जरी लावून खाल्लं तरी चालतं. आता याच्यापासून सगळ्यांना मोठा प्रश्न पडला असणार, मी 100% सांगते तुमच्या सगळ्यांच्या मनात एक असणार की यापासून इडली होईल का? तर खरं सांगते, पिठापासून जेव्हा आपण करतो तेव्हा इडली होत नाही. मी बऱ्याचदा ट्राय केली, पण जेव्हा आपण याची इडली करतो तेव्हा खूप चपटी होते, चिकट होते. त्यामुळं इडलीच्या पिठाची, सॉरी ज्वारीच्या पिठाची इडली होत नाही, पण डोसे आणि आंबोळ्या होतात. आप्पेसुद्धा ट्राय करा, मी कधी केले नाहीत कारण मला हे डोसे आंबोळ्या बऱ्या वाटतात करायला. तुम्ही करून बघा एखाद दुसरे घाणा, आणि जर होत असतील तर करू शकता आणि मला सुद्धा सांगा, म्हणजे मी पण कधी करण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला जर याची इडली करायची असेल तर ऑलरेडी मी ज्वारीपासून इडली कशी करायची यावर व्हिडिओ केलेला आहे, पण जर तुम्हाला तो मिळत नसेल कारण खूप वर्ष झाली तर मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपण परत एकदा त्याच्यावर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. तर हे तुम्ही सांबारवर खाऊ शकता, चटणीवर खाऊ शकता. मस्त कुरकुरीत होतात हे डोसे. मी तर म्हणते तांदळाच्या पिठापेक्षा हे डोसे जास्त वेळ कुरकुरीत राहतात, कारण ज्वारीचा गुणधर्मच आहे, त्याच्यामध्ये ग्लुटेन कमी असतं, त्यामुळं ती जास्त वेळ क्रिस्पी राहते. त्यामुळं तुम्ही ज्वारीचे डोसे केले तर अजून उत्तम. तर करून बघा ही रेसिपी, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.